वेगवेगळ्या कारणांमुळे वादात सापडणारे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री manikrao kokate हे एका प्रकरणामुळे सध्या अडचणीत सापडले आहेत. बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय सदनिका लाटल्याच्या प्रकरणात राज्याचे क्रीडा मंत्री manikrao kokate यांना झालेली दोन वर्षाची शिक्षा सत्र न्यायालयानं कायम ठेवली आणि यामुळे त्यांची आमदारकी व पर्यायानं मंत्रिपद धोक्यात आलं आहे. मंत्री manikrao kokate यांना जामीन मिळू नये म्हणून हस्तक्षेप याचिका करणाऱ्यांनी उच्च न्यायालयात कागदपत्र सादर केल्याचंही म्हटलंय. याच प्रकरणाबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मंत्री manikrao kokate यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे अल्प उत्पन्न गटातून शासकीय कोट्यातील सदनिका लाटून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी कनिष्ठ न्यायालयानं त्यांना आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना दोन वर्षांचा कारावास आणि प्रत्येकी पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली होती. अपिलात सत्र न्यायालयानं कोकाटे बंधूंना जामीन मंजूर करून शिक्षेच्या अंमलबजावणीस आधीच स्थगिती दिली. अपील प्रलंबित असेपर्यंत शिक्षेला स्थगिती न दिल्यास कोकाटे बंधूंचं नुकसान होईल या बाबी न्यायालयासमोर कोकाटे यांच्या वकिलाकडून मांडल्या गेल्या होत्या. या संदर्भात मूळ तक्रार दिवंगत माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी केली होती. मंत्री कोकाटे यांच्या शिक्षेला सत्र न्यायालयानं तात्पुरती स्थगिती दिली होती, तेव्हा माजी मंत्री दिघोळे यांची कन्या ॲडव्होकेट अंजली दिघोळे राठोड यांनी हस्तक्षेप याचिका दाखल केली. त्यांची बाजू ॲडव्होकेट आशुतोष राठोड यांनी मांडली. कनिष्ठ न्यायालयाची शिक्षा सत्र न्यायालयानं कायम ठेवल्याची माहिती राठोड यांनी दिली. यामध्ये सत्र न्यायालयानं असं निरीक्षण नोंदवलं की ज्या सदनिका कोकाटे यांनी घेतल्या त्या निकषानुसार नाहीत, यात शासनाची फसवणूक झाल्याचं त्यांनी सांगितलं. मुळात शिक्षा झाल्यानंतर मंत्री manikrao kokate यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा देणं अपेक्षित होतं. आता त्यांना जामीन मिळू नये म्हणून उच्च न्यायालयात कागदपत्र सादर करून प्रक्रिया सुरू करण्यात आल्याचं ॲडव्होकेट राठोड यांनी loksattaशी बोलताना सांगितले.
नाही, निकाल येणं बाकी आहे, कारण की रेकॉर्ड अँड प्रोसिडिंग मला माहिती नाही की का अजून ट्रायल कोर्टापुढे गेलेलं नाही. खरं तर ते त्वरित जायला पाहिजे. या नवीन वास्तूमध्ये हा पहिला लोकहितकारी निर्णय झालेला आहे आणि रेकॉर्ड अँड प्रोसिडिंग तर काही अ, पाच मिनिटाच्या अंतरावर दोन्ही कोर्ट असताना का तासा तासांचा विलंब लागतो हे मी आज म्हणणार नाही. I I will reserve my comments. परंतु रेकॉर्ड आणि प्रोसिडिंग आता त्वरित मागवलेले आहेत आणि रेकॉर्ड अँड प्रोसिडिंग आल्याबरोबर आदेश स्वयंस्पष्ट आहेत आणि कलमातील तरतुदी स्वयंस्पष्ट आहेत. कलम चारशे अठरा सी आर पी सी अंतर्गत प्रक्रिया होणे कायद्याने बंधनकारक आहे आणि कायद्याने बंधनकारक असल्यामुळे पुढे अटक ही अटळ आहे.
याच प्रकरणावरून आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील manikrao kokate यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
manikrao kokate आता त्यांच्या आमदारकी आणि मंत्रिपदावर राहूच शकत नाहीत. त्यांनी अपील करावं, त्यांनी हायकोर्टात जावं, सुप्रीम कोर्टात जावं, पण ते आमदार आणि मंत्री असूच शकत नाही. याचं कारण असं की सेक्शन आठ हा Representation of People's Act nineteen fifty one या कायद्यानुसार कुठलाही आमदार जर त्याच्यावर दोन वर्षाच्या वरची, दोन वर्ष किंवा त्याच्या वरची शिक्षा जर त्याला झाली, अगदी छोट्यातल्या छोट्या कोर्टात सुद्धा, तर तो वरच्या कोर्टात त्याच्या विरुद्ध अपील करू शकतो, पण तो आमदार राहू शकत नाही. त्याच्या दिव-, पहिल्या दिवशीपासून हे ॲप्लिकेबल आहे. कारण कसं झालंय, सुप्रीम कोर्टाने सेक्शन आठ चार जो होता रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट, त्याला आता अल्ट्रा व्हायरस म्हणजे हा कायदा आता लागू होत नाही असं सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत. त्या आदेशाप्रमाणे आता आठ चार जर नसेल तर manikrao kokate वरच्या कोर्टात नक्कीच जाऊ शकतील, दाद मागू शकतील, पण पहिल्या दिवशीपासनं त्यांची आमदारकी आणि मंत्रीपद याचा त्यांना तातडीने डिस्क्वालिफिकेशन हे महाराष्ट्र सरकारतर्फे झालं पाहिजे.
दरम्यान manikrao kokate यांना अडचणीत आणणारं हे प्रकरण एकोणतीस वर्षांपूर्वीचं आहे. तर अशा प्रकारे वादात सापडण्याची त्यांची ही पहिलीच वेळ नाही, तर याआधीही अधिवेशन काळात manikrao kokate हे फोनवरती रमी खेळतानाचा एक कथित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यावरून बराच गदारोळही माजला होता. विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला. त्यामुळे manikrao kokate यांना आपलं कृषीमंत्री पदही गमवावं लागलं होतं. त्यानंतर त्यांना राज्याचं क्रीडा मंत्रीपद देण्यात आलं, मात्र तेही आता धोक्यात आल्याचं दिसतंय. या प्रकरणी आता नेमकी काय घडामोड घडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी loksattaच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.